भाजपाचे केंद्रीय निरीक्षक मुंबईमध्ये पोहोचणार आहे, कारण बुधवारी आता नवनिर्वाचित आमदारांची बैठक होऊ घातलेली आहे. त्यासाठी भाजपाचे केंद्रीय निरीक्षक मुंबईमध्ये येणार आहेत. विधिमंडळ गटनेता निवडीची प्रक्रिया उद्याच होणार आहे. या बैठकीमध्ये निरीक्षक, विधिमंडळ नेते, प्रतोद, गटनेत्यांची निवड करतील आणि विधिमंडळ गटनेता हाच भाजपा महायुतीचा मुख्यमंत्री असेल. मुख्यमंत्री निवडीनंतरच किती मंत्री शपथ घेणार हे देखील चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान भाजपा निरीक्षकांच्या बैठकीमध्ये नेमकं काय होणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. बुधवारी सकाळी 10:30 वाजता नवनिर्वाचित आमदारांसोबत निरीक्षकांची बैठक होणार. विधिमंडळाच्या सेंट्रल सभागृहामध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये निरीक्षक, विधिमंडळ नेते, प्रतोद, गटनेत्यांची निवड सर्वानुमते करतील. निवड झाल्यानंतर त्याच दिवशी राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठी पत्र दिलं जाणार. या संदर्भातले अपडेट देण्यासाठी महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आता निरीक्षक, केंद्रीय निरीक्षक काही वेळातच मुंबईमध्ये पोहोचतील. गटनेता निवडीची प्रक्रिया आता लवकरच होणार आहे. या संदर्भातले काय अपडेट मिळत आहे? कधीपर्यंत केंद्रीय निरीक्षक मुंबईत पोहोचतील?
त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी, देवेंद्र फडणवीस हे काही वेळापूर्वीच वर्षा बंगल्यावरती जात आहेत अशी बातमी मिळते. वर्षा बंगल्याजवळ जाऊन एकनाथ शिंदे काळजीवाहू यांना ते भेटतील आणि नेमकी चर्चा काय होईल हे पाहणं महत्त्वाचं नाही.
नक्कीच यामध्ये जर का पाहायचं तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भेट आपल्याला दिल्लीमध्ये या होताना पाहायला मिळालेली होती आणि त्यानंतर आता जर का पाहायचं तर ही पहिलीच भेट म्हणावी लागणार आहे.
मात्र काही वेळापूर्वीच ते इथून रवाना झाले आहेत. या सगळ्या संदर्भात चर्चा होते, कारण गिरीश महाजन ही थोड्या वेळापूर्वी वर्षा बंगल्याच्या दिशेने जातानाचं जे आपल्याला सूत्रांनी माहिती दिली होती ते सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली आहे.
एकूणच देवेंद्र फडणवीस हे आत्ताच वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत एकूण 48 तास देखील शिल्लक नाही आहेत.
इथून त्यानंतर ते गेले, यानंतर लगेचच आता देवेंद्र फडणवीस हेही वर्षा बंगल्यावर गेलेत.
आता होण्यासाठी जे सगळे मंत्रिमंडळ असेल, कोणत्या कोणाला किती मंत्रिपद मिळणार या संदर्भात देखील साशंकता होती.
आता बातमी तुम्ही जो विचारलेल्या प्रश्नाची की उद्या गटनेता पदाची निवड होणार आहे.
त्या संदर्भात देखील तारीख जी आहे ती होण्याची शक्यता आहे.
गटनेता पद यानंतरच मुख्यमंत्री म्हणून त्या पदावरती जे ते व्यक्ती आहे त्यांची निवड केली जाईल.
सोबतच एकनाथ शिंदे यांची तब्येत देखील खराब होती आणि त्या संदर्भात उपचार देखील देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावर दाखल झाल्याचं कळत आहे.
त्यासाठी विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांचं जे हे लोक जे मुंबईत येणार आहेत आणि त्यांची उद्या बैठक होणार आहे, त्या बैठकीत गटनेता पदावरती शिक्कामोर्तब होईल. त्यानंतरच मुख्यमंत्री पदासाठी याची पुढची प्रक्रिया सुरू होईल.
जी, मात्र हे कधीपर्यंत निरीक्षक पोहोचतील? काय त्यांची आजची काही भेटीगाठी ते घेणार आहेत का, की थेट उद्याच्याच बैठकीत ते आपल्याला सहभागी झालेले दिसतील?
शक्यता अशीच वर्तवली गेली ती थोडीशी चर्चा होईल या संदर्भात आणि उद्याच ही होईल, कारण 5 तारखेला शपथविधी आहे आणि उद्या ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या पाहिजे.
नक्कीच यामध्ये जर का पाहायचं तर मुख्यमंत्री पद स्वीकारावं की नाही किंवा मग मुख्यमंत्री पद त्यांना देणार अशा प्रकारची चर्चा ही वारंवार शिवसेना नेत्यांकडून आपल्याला
आणि परवा जेव्हा शपथ सोहळा विधी होणार आहे त्या सगळ्या सोहळ्याला ही सगळी नावं क्लिअर झाली पाहिजे, त्यानंतरच शपथविधी सोहळा होईल.
जी, याच प्रकारे या हालचालींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी अपडेट देत राहा.
होताना पाहायला.
तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.